ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आमच्या नेत्यावरील आरोप आम्ही सहन करणार नाही, दिशाभूल करणाऱ्या विरोधकांचा विनायक मुळे यांनी घेतला समाचार. ज्यांचा कोणत्याही विषयावर अभ्यास नाही, विकास कामे करण्याची क्षमता नाही, ते आमच्या नेत्यांवर म्हणजे आमदार भास्कर जाधव यांच्यावर आरोप व बदनामी करत आहेत. आम्हीही सडेतोड उत्तर देऊ, असा गर्भित इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख पदाधिकारी विनायक मुळे यांनी विरोधकांना दिला आहे.
गुहागर तालुक्यातील शिंदे गटाकडून जनतेची होणारी दिशाभूल, विकास कामे मंजुरीवरून आमदार भास्कर जाधव यांची होणारी बदनामी, जलजीवन योजनेबाबत भाजपाने केलेली संभ्रमावस्था आदी मुद्द्यांवर सातत्याने विरोधकांकडून पत्रकार परिषदांमधून आरोप केले जात असल्याने याला उत्तर म्हणून शिवसेना उद्धव ठाकरे गटाने गुरुवारी गुहागर कार्यालय येथे पत्रकार परिषद घेऊन वरील सर्व मुद्द्यांचा खुलासा करत विरोधकांचा समाचार घेतला. गुहागरमध्ये पत्रकार परिषद घेऊन शिंदे गटाचे काही उपटसुंब कार्यकर्ते आमदार भास्कर जाधव यांच्यावर विकास कामांवरून बोलत आहेत. वास्तविक आपली कुवत पाहून त्यांनी आमच्या नेत्यांवर बोलावे, आम्हीही सडेतोड याचे उत्तर देऊ. नेते मंडळींचे वरिष्ठ पातळीवर चांगले संबंध असतात, मात्र स्थानिक पातळीवर असे कार्यकर्ते नेत्यांवर आरोप करत असल्या विरोधात यामुळे संताप व्यक्त केला. गुहागरच्या विकासासाठी पिता पुत्र काम करत आहेत म्हणून ते स्वतःचे फोटो लावत आहेत असा विरोधक आरोप करत आहेत. आज खूप विकास कामे मंजूर आहेत, मात्र आमदार जाधव आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कामांची भूमिपूजने नारळ फोडण्यास सांगत आहेत. एवढे जर ते जनतेच्या विकासासाठी राबत असतील तर त्यांनी स्वतःचे फोटो लावले तर बिघडलं कुठं, असाही खुलासा यामुळे त्यांनी करून आमदार भास्कर जाधव व विक्रांत जाधव यांना पिता पुत्र म्हणून हिणवणाऱ्या विरोधकांचा समाचार घेतला. या पत्रकार परिषदेला विधानसभा संपर्क प्रमुख महेश नाटेकर, उपतालुका प्रमुख जयदेव मोरे, युवा तालुका अधिकारी इम्रान घारे, शृंगारतळी शहर प्रमुख मुख्त्यार ठाकूर, गुहागर शहर प्रमुख विनायक जाधव, सारिका कनगुटकर, राज विखारे, समित घाणेकर, रवींद्र आंबेकर, विलास वाघे, समीर धामणस्कर, काशीनाथ मोहिते, संतोष तांदळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.